माझे नाव वर्षाराणी विक्रम जाधव, राहणार नागरसोगा, तालुका औसा, जिल्हा लातूर. आम्ही आज राष्ट्रपती उदगीरला येणार आहेत म्हणून त्याच्यासाठी आम्ही राष्ट्र म्हणजे उदगीरला आलो. त्यामध्ये काही महिलांना मध्ये जा, जात असताना अं, खांबाला धरल्या धरल्या त्यांना करंट लागलं. मग त्यांच्या पाठीमागे दोन महिला होत्या, त्यांना पण करंट लागलं, पण एक ती जागेवर बेशुद्ध पडल्या. त्यांना लगेच उचलून ॲम्ब्युलन्समध्ये घालून नेण्यात आलं. आता त्यांना मी फोन लावून विचारलं तर त्यांना काही अडचण नाही, ते सुरक्षित आहेत असं मेसेज मिळाला.
इथं सभेत आलतो.
मग
तिथं सभेत असं मध्ये चाललं होतं तर करंट लागलं.
हां, किती जणांना करंट लागले?
आमच्या संघटना दोघी चौघी जण होते, सगळ्या लागलं आम्हाला. मग पण आम्हाला थोडं थोडं लागत आणि बाजूला सरकलो दवाखान्यात
आणि ह्यांना?
यांना जास्त लागलं. आमच्या मा- पाठीमागं होत्या, यांना जास्त लागलं, ते पडले त्यांनी तिथं.
हं.
हं.
मग इथं कोण आणून सोडलं तुम्हाला?
आम्हीच आणलं.
आम्ही ॲम्ब्युलन्स मध्ये आलो, तिथं साईडला गाडी थांबलेली होती, तिथं जाऊन त्यांना सांगितलं, त्यांनी घेऊन आले.
तुम्हाला कोणी पाठवा नाही, तुम्ही स्वतः चालवा.
नाही, आमच्यासोबत
तिथून पाठवलं त्यांनी.
हो सर, पुण्या दवाखान्यात गेला ॲडमिट? कुठं?
उदगीर रुग्णालय.
म्हणजे सरकारीच की?
हा, सरकारी मध्येच केलं.
किती महिला होत्या सर?
तीन होत्या.
तीन महिलाला काय झालं होतं पण?
एक किला जास्त झाले. शॉर्ट लागला.
बरी आहे का महिला कशी आहे?
बरी आहे सर सध्या.
तुमचं नाव?
Haridas Madhav More.
Ambulance driver.
Ambulance driver, Gursut P S C.
त्या महिला कुठल्या होत्या, काय कळालं का?
औशा तालुका. आता खेड्याचं नाव काय सांगितलं नाही.
करंट लागले, शॉर्ट बसलं.
करंट? कुठल्या ठिकाणी?
मंडपामध्ये.
कुण्या कुण्या मंडपात?
टीव्हीच्या बाजूकडे.
सभा जास्त असं पुढीमध्येच.
हां हां.
ते तिथं सभामध्येच.
ते टाकले.
मग काय नेमकं ह्याने का करायला ते तिथं?
काही बी नाही, मी चाललो होतो.
हा.
एका मागे एक महिला वाटानं चाललो होतो, जात जातच करंट बसलं ते.
हम्म. हं.
हं. एक प्लेट होतं खाली लोखंडाचं टाकलेलं, त्या प्लेटावरून करंट लागलं.
हम्म. हं, हं.
त्या टीव्हीच्या खाली एक प्लेट होतं, त्या प्लेटावर पाय ठेवलं की करंट लागला, तर पाय ठेवलं की करंट लागला तिथे.
हम्म. हं.
हां.
ह्यांचं नाव?
निर्मला.
गाव?
नागर चौका.
संपूर्ण सांगा.
ठीक आहे. कोणी आणतं का तुमचं नाही दिसते? तुमचं कोण आहे मेन लीडर कोण आहे तुमचा आता?
आणि आलं नाही तर नाही त्याला.
तो का आम्ही त्यांना का बसा बसा म्हणतो, तरी पुढेच गेले, आम्ही मागच होतो. ते मागं झालेलं आम्हाला काहीच माहित नाही सर.
हा.
पुन्हा आम्हाला फोन आला की उचलून आणलेलं माहिती नाही आम्हाला.
कुठून उचलून आणले त्यांना?
ते तिथं लागले.
हां हां हां.
कार्यक्रम नव्हता का?
कसं झालं नेमकं, काय झालं होतं?
जणांना ओढून सोडलंच नाही, ओढल्यावर सोडलं.
कुण्या ठिकाणी?
त्याच्यात काय म्हणते ते?
ते टीव्ही लावलेली होती तिथं.
मंडपामध्येच की?
हा, मंडपामध्येच पार.
किती बाया होत्या?
पाच सहा बाया होतो आणि एक बायला लागलेलं ती कुठकड नाही लागली तिला.
हां.
तिकडं आणलाय म्हणून हुडकू लागते, त्यांना बी लागलं होतं करंट.